महिना दोन महिन्यांवर आलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्ष एकत्र लढणार यावर आता शिक्कामोर्तब झालाय. आता वंचित बहुजन आघाडीचा या महाविकास आघाडीत समावेश होणार का एवढाच प्रश्न उरलाय. महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षांमधील जागा वाटपही अंतिम टप्प्यात आलेलं आहे. परंतु महाविकास आघाडीतील जागा वाटप अंतिम टप्प्यात आलं असलं तरी काही जागांवरून त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. तसेच यात वंचित सहभागी झाल्यास हा तिढा आणखीनच वाढणार आहे. मविआच्या गोटामधून मिळत असलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीमध्ये 40 जागांवर एकमत झालेलं आहे. मात्र जवळपास 8 जागा अशा आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये मतभेद आहेत. या जागांवरील तिढा सोडवण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडून वाटाघाटी सुरू आहेत. आता हा तिढा सुटून कुणाला किती जागा मिळतात याबाबत राज्यातील राजकीय वर्तुळामध्ये उत्सुकता आहे. तेव्हा कोणत्या आहेत या 8 जागा आणि काय आहे या जागांचा गुंता तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, केंद्रातील सत्ताधारी असलेल्या नरेंद्र मोदी आणि भाजपाला सत्तेतून हटवायचे असल्यास विरोधी पक्षांच्या दृष्टीने महाराष्ट्र हे महत्त्वाचं राज्य ठरणार आहे. केंद्रीय यंत्रणांकडून होणाऱ्या कारवाया, आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फोडाफोडी यानंतरही राज्यात महाविकास आघाडीमध्ये एकजूट कायम राहिली आहे. जागा वाटपावरून मतभेद होऊन महाविकास आघाडी फुटेल हा भाजप आणि महायुतीमधील नेत्यांकडून करण्यात येत असलेला दावाही फोल ठरताना दिसत आहे. उलट केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपा विरोधात महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्त्यांची एकजूट अधिक भक्कम होताना दिसत आहे. तसेच नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या ओपिनियन पोलमधूनही राज्यात महाविकास आघाडीचं पारडं जड असल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र असं असलं तरी महाविकास आघाडीला आपापसातल्या जागा वाटपाचा तिढा सोडावा लागणार आहे. आता मविआमधील घटक पक्षांमध्ये ज्या जागांवरून तिढा सुरू आहे त्या जागा नेमक्या कोणत्या त्यांचा आढावा आपण घेऊया. समोर येत असलेल्या माहितीनुसार रामटेक, हिंगोली, वर्धा, भिवंडी, जालना, शिर्डी, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई उत्तर पश्चिम या मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये तिढा आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यातील एकाही मतदारसंघामध्ये सध्या महाविकास आघाडीचा विद्यमान खासदार नाहीये. यातील रामटेकमध्ये शिंदे गटाचे कृपाल तुमाने, हिंगोलीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे हेमंत पाटील, वर्ध्यामध्ये भाजपाचे रामदास तडस, भिवंडीमध्ये भाजपाचे कपिल पाटील, जालन्यामध्ये भाजपाचे रावसाहेब दानवे, शिर्डीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे, मुंबई दक्षिण मध्यमध्ये शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिवसेना शिंदे गटाचे गजानन कीर्तीकर हे विद्यमान खासदार आहेत. महाविकास आघाडीमध्ये तिढा असलेल्या मतदारसंघांचा थोडक्यात आढावा घेतल्यास रामटेक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे कृपाल तुमाने हे विद्यमान खासदार आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ पुन्हा शिवसेना शिंदे गटाला मिळू शकतो. मात्र महाविकास आघाडीमध्ये या मतदारसंघावर तिन्ही घटक पक्षांकडून दावा करण्यात आला आहे. या मतदारसंघात 2019मध्ये शिवसेनेनं विजय मिळवल्यानं ठाकरे गट या मतदारसंघासाठी आग्रही आहे. तर 2014 पूर्वी येथून काँग्रेसचा सातत्यानं विजय होत होता. तसेच येथे 2 विद्यमान आमदार हे काँग्रेसचे असल्यानं काँग्रेस या मतदारसंघासाठी आग्रही आहे.
तर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानेही या मतदारसंघावर दावा केला आहे. तसंच इथून माजी आमदार प्रकाश गजभिये यांना उमेदवारी द्यावी असा ठराव स्थानिक कार्यकारिणीने मंजूर केला आहे. महाविकास आघाडीमध्ये मतभेद असलेला दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे रामदास तडस हे विद्यमान खासदार आहेत. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपा आपल्याकडे राखणार हे निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीत या मतदारसंघासाठी काँग्रेस आणि शरद पवार यांच्यामध्ये चुरस दिसून येत आहे. तसेच महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ शरद पवार गटाला सोडला जाण्याचीही शक्यता आहे. आता एकेकाळी या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं होतं, मात्र यावेळी तगडा उमेदवार नसल्यानं काँग्रेसची अडचण झाली आहे. अशा परिस्थितीत हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी शरद पवार गटाकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. तसेच अमरावतीच्या हर्षवर्धन देशमुख यांना इथून लढण्याची तयारी करण्याच्या सूचना शरद पवार यांनी दिल्याचं कानावर येत आहे. मराठवाड्यातील हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्येही महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच दिसून येत आहे. सध्या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे हेमंत पाटील हे विद्यमान खासदार आहेत. या मतदारसंघामध्ये शिरकाव करण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्यानं महायुती तिथं थोडी धुसफूस आहे. मात्र अंतिम जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीमधील तिन्ही घटक पक्ष हिंगोलीच्या जागेसाठी इच्छुक आहेत. त्यात ठाकरे गटाकडून शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि आता ठाकरे गट असा प्रवास केलेल्या माजी खासदार सुभाष वानखेडे यांचं नाव चर्चेत आहे. तर शरद पवार गटाकडून जयप्रकाश दांडेगावकर यांचं नाव चर्चेत आहे. मागच्या निवडणुकीत येथून दुसऱ्या क्रमांकावर राहिल्यानं काँग्रेसचाही या मतदारसंघावर डोळा आहे. तर 2019 मध्ये इथून तब्बल 1.75 लाख मतं मिळवलेली असल्यानं महाविकास आघाडीत समावेश झाल्यास वंचितही या मतदारसंघासाठी इच्छुक असेल. मविआमध्ये मतभेद असलेला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना. मराठवाड्यातील या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे हे विद्यमान खासदार आहेत. दानवे हे या मतदारसंघातून सलग 5 वेळा निवडून येत आहेत. त्यामुळे यावेळी त्यांनाच पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. या दानवे यांचे विरोधक असलेले अर्जुन खोतकर हे सध्या शिंदे गटात असल्यानं दानवेंचा एक प्रतिस्पर्धी कमी झाला आहे. महाविकास आघाडीत मात्र या मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू आहे. मात्र या मतदारसंघात महाविकास आघाडीकडे तगडा प्रतिस्पर्धी नसल्याचं चित्र आहे. हा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशी शरद पवार गटाची मागणी आहे. पवार गटाकडून इथं माजी आमदार संजय वाकचौरे यांच्या नावाची चर्चा आहे. तर हा मतदारसंघ काँग्रेसला सुटल्यास इथून कल्याण काळे यांना संधी मिळू शकते. ठाकरे गटही या मतदारसंघासाठी इच्छुक असून त्यांच्याकडून शिवाजीराव चोथे हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडीमध्ये मतभेद असलेला पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी. शिर्डीमध्ये सदाशिवराव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत. तसेच ते शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघातील एकंदरीत समीकरणं पाहता त्यांना यावेळी संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. तर भाजपाकडूनही हा मतदारसंघ मिळवण्यासाठी तयारी सुरू आहे.
दुसरीकडे महाविकास आघाडी त्या मतदारसंघातून कुणाला संधी द्यावी यावरून रस्सीखेच सुरू आहे. 2019मध्ये या मतदारसंघात ठाकरे गटाचा उमेदवार विजयी झालेला असल्यानं इथून ठाकरे गट निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री बबनराव घोलप, भाऊसाहेब कांबळे हे इच्छुक आहेत. तर ही जागा बरीच वर्ष काँग्रेसकडे असल्यानं काँग्रेसकडून उत्कर्षा रूपवते या देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. अर्थात वंचित सुद्धा इथून आग्रही राहू शकतो. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा असलेला सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी. इथं सध्या भाजपाचे कपिल पाटील हे विद्यमान खासदार आहेत. तसंच यावेळी सलग तिसऱ्यांदा कपिल पाटील यांनाच संधी मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीमध्ये मात्र तिन्ही पक्षांचा या जागेवर डोळा आहे. इथून कायम निवडणूक लढवत असल्यानं काँग्रेस या हक्काच्या मतदारसंघासाठी आग्रही आहे. मात्र शरद पवार यांनी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना आपल्या पक्षात घेऊन या मतदारसंघावर आपला दावा ठोकला आहे. आता शरद पवार गटाकडे बाळ्यामामा यांच्या रूपात तगडा उमेदवार असल्यानं महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शरद पवार गटाला सुद्धा सुटू शकतो. महाविकास आघाडीमध्ये राज्यात लोकसभेच्या ज्या 8 जागांवरून रस्सीखेच सुरू आहे त्यामध्ये मुंबईतील 2 जागांचा समावेश आहे. त्यातील पहिली जागा म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सध्या गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार आहेत. कीर्तिकर हे यावेळी लोकसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत या मतदारसंघावर महायुतीमधून भाजपा दावा करत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. इथं 2019मध्ये शिवसेनेचा विजय झालेला असल्यानं या जागेसाठी ठाकरे गट इच्छुक आहे. अमोल कीर्तीकर हे इथून ठाकरे गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. तर काँग्रेसकडूनही या मतदारसंघावर दावेदारी केली जात आहे. काँग्रेसची दावेदारी असली तरी अंतिम क्षणी हा मतदारसंघ ठाकरे गटाला मिळू शकतो. महाविकास आघाडीमध्ये मतभेद असलेला मुंबईतील दुसरा आणि राज्यातील 8वा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. राहुल शेवाळे हे इथून विद्यमान खासदार असून ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. महायुतीकडून त्यांनाच पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट या मतदारसंघासाठी आग्रही आहे. तसेच फुटीमुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीचा फायदा मिळेल असा ठाकरे गटाचा दावा आहे. मात्र फुटाफुटीनंतर ठाकरे गट कमकुवत झाल्यानं हा मतदारसंघ आपल्याला द्यावा असा काँग्रेसचा आग्रह आहे. तसेच हा मतदारसंघ काँग्रेसला मिळाल्यास काँग्रेसच्या मुंबई प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड इथून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता महाविकास आघाडीला या 8 मतदारसंघांमध्ये जागा वाटपाचा तिढा सोडवताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. त्यात वंचित बहुजन आघाडीच्या रूपात नवा वाटेकरी दाखल झाल्यास मविआच्या जागा वाटपाची समीकरणं आणखीनच बिघडणार आहेत. आता प्रामुख्यानं वंचितचं फायनल क्लेम हे अकोला, सोलापूर, शिर्डी, अमरावती या जागांवर राहिलं आहे. पण आता त्यांच्या हातात फायनली काय उरतंय आणि ते त्यांना मान्य होतंय का यावर मविआच्या अन्य जागांच्या विजयावरही प्रभाव पडणार आहे. अशा परिस्थितीत राज्यात एवढ्या उलथापालथीनंतरही एक संघ राहिलेली मविआ निवडणुकांपर्यंत एक संघ ठेवण्यासाठी आघाडीतील नेत्यांना जागा वाटपाचा तिढा वाढणार नाही आणि बंडखोरी होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी लागणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा हा तिढा सहजपणे सुटेल का? महाविकास आघाडी एकत्र लढल्यास त्यांच्या किती जागा जिंकून येतील याबाबत तुमचा अंदाज काय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.